कामाचे बोला असे बोलणारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ट्विट करत मनसे नेते राजू पाटील यांनी काही कामे सांगून त्यांची विचारणा केली आहे. ही कामे कधी होणार असा सवाल यावेळी त्यांनी उपस्थित केलाय. मनसे आणि शिवसेना ठाकरे गट यांच्या युतीवर विचारलेल्या प्रश्नावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रागावून कामाचे बोला असे म्हटले होते. त्यांच्या या वक्तव्यावर मनसे नेते राजू पाटील यांनी प्रश्न उपस्थित करून उपमुख्यमंत्री यांना डिवचले आहे. मनसेचे नेते राजू पाटील यांनी ट्विटच्या माध्यमातून लिहिले आहे की, परवा आमचे पालकमंत्री एकनाथ शिंदे मनसे शिवसेना उबाठा यांच्या युतीबाबत विचारलेल्या प्रश्नासंदर्भात एका पत्रकारावर चिडून बोलले. कामाचं बोला, चला तर मी पण काही कामाचे प्रश्न विचारतोय. किमान नगर विकास मंत्री व आमचे पालकमंत्री म्हणून तरी उत्तर अपेक्षित आहे. पलावा पुलाचे काम कधी होईल? लोकग्राम पूल कधी होईल? दिवा रेल्वे आरओबी कधी होईल? बिल्डरांच्या फायद्यासाठी सुरू केलेल्या कल्याण तळोजा मेट्रोचे भूसंपादन कधी होईल? ते झाले नसले तर ठेकेदारांच्या फायद्यासाठी सुरू केलेले मेट्रोचे काम, ज्यामुळे वाहतूक कोंडी अधिकच भर होत आहे, ते काम कधी स्थगित करणार? कल्याणशीळ रस्ते बाधित शेतकऱ्यांना मोबदला कधी मिळेल व तिसरी लाईन कधी होईल? पलावा जंक्शनवरील अनधिकृत बांधकामांच्या जागा मालकांना मोबदला देऊन ती बांधकामं तोडून पलावा चौक मोकळा करून दुसऱ्या पुलाचे काम कधी सुरू करणार? सत्तावीस गावांसाठी असलेली अमृत योजना कधी पूर्ण करणार? कल्याण डोंबिवलीकरांच्या हक्काचा नवी मुंबईला दिलेला एकशे चाळीस एल एल डी पाणी कोठा आम्हाला कधी वर्ग करणार? अनधिकृतपणे सुरू केलेला दिवा डम्पिंग कधी बंद करणार? नवी मुंबईत नव्याने घेतलेल्या चौदा गावांच्या विकासासाठी आवश्यक पाच हजार नऊशे कोटी रुपयांच्या पॅकेजचं कधी देणार? कल्याण डोंबिवलीतील सत्तावीस गावांचा प्रश्न कधी मार्गी लागणार? मानपाडा रोड व कल्याणशीळ रस्त्यावरील अनधिकृत बांधकामे कधी हटवणार? असे एक ना अनेक प्रश्न यावेळी मनसे नेते राजू पाटील यांनी ट्विटच्या माध्यमातून केले आहेत.